नमस्कार, तर आज आपण बघणार आहोत पंतांचा वाडा म्हणजेच पंत अमात्य बावडेकर वाडा. चला तर मग जाऊया. तर आपण आज DY Patil sugar फॅक्टरीजवळ मधुबाग कॅम्प, गगनबावडा, कोल्हापूर, पळसंबे येथे हा वाडा आहे. तर तिथे आपण चाललेलो आहोत. तिथे हा तर या वाड्यामध्ये खूप पिक्चरचं किंवा खूप फिल्मचे शूटिंग झालेले आहेत, पण हा जास्त प्रसिद्धी झाला की पछाडलेला मराठी फिल्म पछाडलेल्याचं शूटिंग या वाड्यामध्ये झालेलं आहे. त्याचे खूप जास्त सीन या वाड्यामध्ये झालेले आहेत. त्याच्यानंतरच हा वाडा जास्त प्रसिद्धी झाला. तर याच्या आधीसुद्धा या वाड्यामध्ये भरपूर पिक्चरचे शूटिंग झालेले आहेत, पण त्यातले काही काही सीन या वाड्यामध्ये झालेले आहेत शूट. तर मी तुम्हाला त्या पिक्चरचे काही काही नावं सांगते, तर तुम्ही तो पिक्चर कधी बघितला तर तुम्हाला बघा लक्षात येतं का. तर इथे मुंबईचा फौजदार, ज्योतिबाचा डोंगर, सत्ताधीश, अनवट, काल रात्री 12 वाजता, मधु इथे आणि चंद्र तिथे, ज्ञानेश्वरी, त्यानंतर कोई हे, अशा प्रकारचे भरपूर पिक्चरचे शूटिंग इथे झालेले आहे. त्यानंतर पछाडलेल्यानंतर हा वाडा जास्त प्रसिद्धीच्या झोतात आला आणि त्यानंतर तो पाहण्यासाठी इथं भरपूर गर्दी व्हायला लागली. आतमधून सुद्धा वाडा खूप सुंदर आहे, फक्त आतमध्ये मोबाईलने शूट करायला परवानगी नाही आहे, त्यामुळे फक्त मी बाहेरूनच हा वाडा दाखवत आहे. तर तुम्हाला हा माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.